नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश साळुंके. तुम्हाला तर माहिती आहे आपलं जीएस ॲग्रोचं बॉस आणि स्टंप म्हणजे महाराष्ट्रामध्ये 100% गाजलेलं आहे. टोटल शेतकरी बॉस आणि स्टंप जीएस ॲग्रोचं सर्व शेतकरी ओळखतात. पण काय झालंय शेतकरी मित्रांनो, कारण की भरपूर कंपन्याचे आपण टार्गेट होतोय, कारण की ज्या शेतकऱ्यांनी जीएस ॲग्रोचं बॉस आणि स्टंप वापरलं त्याची कंदाची कांडीची लांबी, जमीन लेवल फुटवा थांबणं आणि अन्नद्रव्य कोणतं वेस्टेज न जाता म्हणजे जमीन लेवल थांबतं, जास्त फुटवा राहत नाही आणि कमी फुटव्यामध्ये जास्त उत्पादन आपण घेतो, कारण वर का म्हणजे अन्नद्रव्य लगेच वेस्टेज आपण जाऊन देत नाही. तर शेतकरी मित्रांनो काय झालंय त्याच्यामध्ये म्हणजे आपण म्हणजे आपल्याला भरपूर कंपन्या टार्गेट करताय का बुवा यांचं प्रॉडक्ट सोडू नका किंवा मग यांचं बदनामी करायची नावाची. म्हणजे पेपरला तर असं काही येत नाही, पण असं काय म्हणतोय आपण त्याला AI सिस्टमद्वारे असं पेपर एडिट करतात आणि म्हणते त्या भीष्मा सोडल्यानं असं होतं किंवा भीष्मा सोडल्यानंतर त्याचे रिझल्ट येत नाही. तर आपण आता लाईव्ह कंद दाखवूया. आणि आतापर्यंत आपण आजपर्यंत असं बी नाही का आपण टोटल शेतकरी सोबत घेऊनच व्हिडिओ बनवले, असं फेक कोणतीही गोष्ट केली नाही का स्वतःच्या प्लॉटवर जायचं आणि कंद उपटायचा. आज आपला पहिला व्हिडिओ असा आहे का आज मी स्वतः तो बनवतोय, कारण त्याला कारण हे, कारण की आज मला म्हणजे ग्रुपवर पेपर एडिटिंग करून टाकताय का जीएस ॲग्रोचं जे भीष्मा आहे याचे रिझल्ट येत नाहीये, तर आमचे 5 राऊंड भीष्माचे झाले. तर शेतकरी मित्रांनो आपण बनवूनच 15 दिवस भीष्मा हे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलंय समजा या वर्षीचं. तर आज एक फेक न्यूज बनवली आणि जी विरोधी कंपनी आहे त्याला व्हायरल करताय बुवा मग गणेश साळुंकेचं प्रोडक्ट मार्केट कसं कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो मागं सुद्धा आपल्याला 4 ते 5 वेळेस असं बदनामी केली गेली, तुम्हाला तर माहिती व्हिडिओमध्ये जवळपास आपली हर गोष्टीत बदनामी करताय. पण आज माझ्यासोबत शेतकरी टोटल सोबत आहे, कारण आपण शेतकऱ्याला कमी खर्चात जास्त उत्पादन काढून दिलंय आपलं बॉस स्टंप भीष्मा. मग आता भीष्मा जे मार्केटमध्ये आज चालतंय त्याला तोड नाहीये, तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना तुम्ही बघतच असाल आणि वापरतात तर जवळपास टोटल लोक आपलं भीष्मा हे प्रोडक्ट वापरताय. मग बाकी कंपन्याला आपल्याला फक्त हेच टार्गेट करायचं आहे का बुवा जीएस ॲग्रो भीष्मात रिझल्ट नाही. आणि तुम्हाला आपण कंद बी उपटून दाखवूया. इकडं कुठं जरी कंद उपटला तर सोपं नाही, तुम्ही एक अंदाजा लावू शकता. हे बघा दिसायला किती शॉर्टकट आहे, पण उपटिल्यावर हे बघा फुटवा, जागा सुद्धा जमिनीत नाही. हे बघा कुठं उपरा, हे बघा फुटवा विषयच नाही. हे बघा याच्यात बेडमध्ये जागा सुद्धा नाही, जेवढं बघितलं तेवढं डोळा आहे टोटल, म्हणजे दाखवून द्या त्याला. तर शेतकरी मित्रांनो आपण एवढं थोडं माती मोकळी करून ठेवली, कारण की तो उपटायला सोपा जात नाही आणि एवढा टाइम व्हिडिओ बघायला लोकांना टाइम मिळत नाही. तरी आपण कंद दाखवूया.
या प्रकारे हे बघा तुम्ही, जमीन लेवल फुटवा किती थांबलेला आहे. हे बघा कांड्या, कांडी जर तुटली तर कांड्याची लांबी बघा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कोणत्याही गोष्टीला अफवेला बळी पडू नका, कारण की मी एक सर्वसाधारण व्यक्ती आहे, जीएस ऍग्रो गणेश साळुंके. म्हणजे मी माझ्या नावानं छोटी कंपनी चालू केली होती आणि आज मार्केटमध्ये आपण नंबर 1ला झालोय, कारण की रिझल्ट आपले त्या पद्धतीने आहे. आणि आपण हा विचार करतो की आपला कोणताही शेतकरी फसला नाही पाहिजे, त्याचे रिझल्ट 100% मिळाला पाहिजे. पण मग त्याच्यामध्ये ते आपल्या नावाची बदनामी करत आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा आणखीन त्याच्यामध्ये सांगताय का जीएस ऍग्रोकडं लायसन नाहीये, तर आपण ते सुद्धा दाखवून देऊया की आपल्याकडे लायसन आहे का नाही. ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता स्क्रिप्टला आपलं लायसन येईल. आपल्याकडं DRC MRC दोन्ही सुद्धा अवेलेबल आहे आणि PGR licence बी आहे आणि फर्टिलायझर लायसन बी आहे. पण ते नाव बदनाम काय करता की बुवा जीएस ऍग्रोचं लायसन नाही आहे, तर आपण लायसन ह्या व्हिडिओमध्येच बघा, एकदम स्लोली स्लो मोशन मध्ये लायसन ठेवतोय स्क्रीनवर. आणि आपले व्हिडिओ डायरेक्ट जे राहतं ते ओरिजिनल राहतं, म्हणजे कोणत्याही गोष्ट आपण फेकत नाही, कारण की आपल्याला जे दाखवायचं राहतं ते ओरिजिनल दाखवायचं राहतं. भरपूर आता कंपन्या आमच्या प्लॉटवर जाऊन व्हिडिओ काढतात तरी आम्हाला त्या गोष्टीचं दुःख होत नाही, कारण खरं ते सर्व शेतकऱ्यांना माहिती असल्यामुळं. पण नाव बदनाम करायचं. <clears throat> प्लॉट बघा तुम्ही, एक नंबर प्लॉट झालेला आहे. पण कितीही जरी नाव बदनाम केलं तर वन साइड जीएस ऍग्रोचं भीष्मा हे प्रोडक्ट चालणार आहे. तुम्ही नाव बदनाम करा का काही करा, पण शेतकरी आमच्या पाठीमागे आहे आणि कधीही आमच्या सोबत शेतकरीचे, शेतकऱ्यांना आम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे आणि शेतकरीच आम्हाला सर्व गोष्टीत समजून घेणार, कारण की नाव तर बदनाम होतं. तुम्ही याच्या पहिले पेपर बघितले, पण काय होतं शेतकरी मित्रांनो, मन ह्या गोष्टीचं दुखतं हो, कारण सुरुवात आपण एकदम छोट्या गोष्टीतून केलेली राहते. पण एक शेतकऱ्याचा मुलगा भरपूर कंपन्याला आज सहन होत नाहीये का एवढा, म्हणजे आज आपल्या टकरीला कोणती कंपनी तुम्ही बघू शकता, एवढी कांद्याची जाडी आणि कांद्याची लांबी आपण बनवतोय. एखादी चांगली गोष्ट व्हायरल करायला खूप जास्त टाइम लागतो, पण असं चुकीचा प्रचार करायला खूप कमी टाइम लागतो शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही प्लॉट जर बघितला तर एक नंबर प्लॉट आहे. असे आपण हजारो प्लॉट आजपर्यंत युट्यूब फेसबुकवर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेले. प्लॉट जर बघितले तर विचार करासारखी गोष्ट आहे. आणि हे जाऊ द्या, येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही हर तालुक्यामध्ये आमचा शॉप टाकणार आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना आपण ते गोष्टी उपलब्ध करून देणार आणि सर्वात कमी खर्चामध्ये अद्रकचं प्लॉट डेव्हलप करून देणार. म्हणजे आजपर्यंत ना कोणी ते केलं असेल ना कोणी करणार, ते आपण सुरुवात करणार आहे. टोटल प्रोडक्ट आपले ह्युमिक पासून तर शेवटपर्यंत आपण ते प्रोडक्ट शेतकऱ्यांना देणार आणि एकदम होलसेल भावामध्ये कमी खर्चामध्ये 100% उत्पन्न भेटणार. असं नाही का लाख रुपये खर्च तुमच्या एका एकरला येणार, तशी गोष्ट आमच्याकडून होणार नाही. तर ठीक आहे, कोणत्याही अफवेला आपण बळी पडू नका. धन्यवाद.